नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष सर्वांकरिताच्या या नवीन भागामध्ये मी तुमचं हार्दिक स्वागत करते. आज आपण एक रंजक कथा ऐकणार आहोत. तुम्ही थंबनेल पाहिलंच असेल. कधीकधी आपण म्हणतो की आमच्याकडे 7 पिढ्या पुरेल एवढी संपत्ती आहे किंवा 7 पिढ्यापर्यंत पुरेल एवढी लक्ष्मी आहे, किंवा कधीकधी आपण दुसऱ्यांना बोट दाखवून असं म्हणतो त्यांच्याकडे ना 7 पिढ्या पुरेल एवढा पैसा आहे वगैरे वगैरे. तर ही जी म्हण आहे ही कुठून आली, यामागे एक रंजक कथा आहे आणि ती कथा मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यावर मी एक छोटीशी स्क्रिप्ट तयार केलेली आहे आणि अर्थातच इंटरनेटवरची लहान लहान चित्र काढून ती जी गोष्ट आहे ती सजवलेली आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल. पण पुढे जाण्याआधी मी तुम्हाला माझे रत्नशास्त्राचे थंबनेल दाखवते. माझ्या रत्नशास्त्राच्या सिरीजमध्ये एकूण किती भाग झालेले आहेत यावर त्याची तुम्हाला कल्पना येईल. जे माझ्या चॅनलवर नवीन व्ह्युअर्स आहेत किंवा सबस्क्रायबर्स आहेत त्यांना हे कळेल की रत्नशास्त्राचे एकूण किती एपिसोड या माझ्या चॅनलवर एस्ट्रोविजन मराठीवर झालेले आहेत. तर माझा चॅनल जो आहे नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना सबस्क्राईब करण्यासाठी सूचना किंवा विनंती करा. तर मी तुम्हाला थंबनेल दाखवते जे ऑलरेडी माझ्या चॅनलवर रत्नशास्त्राचे भाग झालेले आहेत. त्यानंतर आपण आपल्या मेन विषयाकडे वळूया, जी आजची रंजक कथा आहे. कॅटसाय स्टोन म्हणजेच लसण्या ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो. तर हा जो लसण्यावरचा भाग आहे हा तुम्ही नक्की बघा, ऐका. ह्याच्यावरची जी माहिती आहे खूपच छान आहे. आणि कॅटसाय स्टोन कशासाठी आपण उपयोगात आणू शकतो याबद्दलची माहिती आहे. आणि मार्केटमध्ये कॅटसाय स्टोन जो आहे उपलब्ध आहे, वेगवेगळ्या रेंजमध्ये उपलब्ध आहे. दुर्मिळ आणि ऐकिवात मणी. तर आपण खूप मणी लहानपणापासून ऐकत असतो. लहान मुलांना ह्याच्याबद्दल खूप आकर्षण असते. पारसमणी, चंद्रकांतामणी, कौस्तुभमणी, उलूकमणी, मच्छमणी कशाला म्हणतात, नागमणी कशाला म्हणतात, तर ह्याविषयीची थोडक्यात माहिती मी ह्याच्यामध्ये घेतलेली आहे. दुर्मिळ 84 रत्न व उपरत्न, त्यांची सर्वांची नावं आलेली आहेत.
Firoza stone bracelet, green aventurine stone, howlite crystal, लाजवर्त किंवा लॅपिस लॅझुली असंही ज्याला म्हणतात, मोइसोनाईट, पोवळे मुंगा कोरल हे तर तुम्हाला माहिती असेलच. भारतातील प्रचलित नवरत्न, महारत्न आणि उपरत्न कोणती, माहिती आणि परिचय. पायराईट क्रिस्टल, भाग्योदय करून देणारं क्रिस्टल, राशीग्रह संबंधित रत्न आणि वर्जित रत्न कोणते, रोज क्वार्ट्स आणि रिलेशनशिप, सुनेला स्टोन ज्याला गोल्डन टोपाज असंही म्हटलं जातं त्याची माहिती आणि परिचय. न पाहिलेली ऐकलेली उपरत्ने, रत्नांचे वेगवेगळे 84 प्रकार. तर एवढे सगळे भाग आहेत ते माझ्या चॅनलवर झालेले आहेत आणि आणखीनही सुंदर सुंदर विषयांची माहिती येणार आहे. तर पुढचे जे भाग असतील रत्नशास्त्राचे त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन चे ब्रेसलेट, म्हणजे तुम्हाला जर एज्युकेशन आणि प्रॉस्पेरिटी हे दोन्ही हवं असेल तर कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही कोणकोणते क्रिस्टल ब्रेसलेट यूज करू शकता किंवा कोणकोणत्या क्रिस्टलचं ब्रेसलेट किंवा ज्वेलरी कॉम्बिनेशनमध्ये वापरू शकता, त्यावरचा एपिसोड असणार आहे, तर मिस करू नका. तर असे मी 3 किंवा 4 कॉम्बिनेशनचे प्रकार घेईन जी वेगवेगळ्या गोष्टींवर आहे, जसं आपला पर्सनल ग्रोथ, एज्युकेशन, नंतर आपली प्रॉस्पेरिटी. तर आता आपण जी माझी मुख्य कथा आहे आजची, आजचा जो विषय आहे आता या विषयाकडे वळू. अर्थातच तुम्ही थंबनेल ऑलरेडी पाहिलेला आहे. लक्ष्मीचे स्थायित्व 7 पिढ्या कसे राहते यामागची ही कथा आहे. तर ही कथा आपण ऐकू. ह्याच्यामध्ये मी सुंदरसे फोटो घेतलेले आहेत, त्यामुळे ही कथा रंजक झालेली आहे. तुम्हाला नक्की आवडेल. खाली कमेंट करायला विसरू नका. ही कथा ऐका आता. लक्ष्मी मातेचे स्थायित्व आपल्या घरी कायम राहते यामागची कथा. माझ्याकडे 7 पिढ्या पुरेल एवढा पैसा आहे, यामागचं रहस्य हे माहीत करून घ्याल तर महालक्ष्मी तुमच्या घरी येऊन बसेल आणि कधीही जाणार नाही. महालक्ष्मीचा वास स्थायी राहावा म्हणून काय करावे?
आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपण परंपरेने चालत आलेल्या ज्या गोष्टी मानतो त्यामागे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या लोककथा आहेत आणि या कथा शास्त्र, पुराणे, वेद वांग्मय यातूनच अनेक वेळा पुढे आलेल्या आहेत. अशीच एक कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे, जी सांगेल महालक्ष्मी आपल्या घरी स्थायी निवास कशी करते. एका गावात एक लाकूड तोडा राहत होता आणि त्याला 4 मुले होती, पण ती आळशी होती. ती काहीही कामकाज करत नसत आणि इकडे तिकडे हिंडून आपला वेळ वाया घालवत. लाकूड तोड्याची पत्नी ही स्वर्गवासी झाली होती, त्यामुळे तो सतत चिंतेत असे. तर ही 4 मुलं होती, लाकूड तोड्याला 4 मुलं होती. त्याला गावातील लोकांनी सांगितले, तुझ्या सर्व मुलांची लग्ने कर, म्हणजे त्यांना काही ना काही काम करावंच लागेल आणि सुना आल्यामुळे घरात लक्ष्मी चालून येईल. तर आता 4 मुलांची लग्न एकदम करणं त्याला शक्य नव्हतं. तर त्याने सर्वात मोठ्या मुलाचं लग्न करायचं ठरवलं आणि लग्न पारही पडलं. तुम्ही हे बघू शकता, सनई चौघडे लग्नाचं जे एक्झाम्पल घ्यायचा म्हणून मी हे सनई चौघडेवाले घेतलेले आहेत. त्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की जो लाकूड तोडे आहे त्याने आपल्या मोठ्या मुलाचं लग्न पार पाडलं. लोकांचे म्हणणे ऐकून त्याने आपल्या मोठ्या मुलाचे लग्न उरकले. आलेली सून खूप व्यवहारी, बुद्धिमान आणि चतुर होती. आल्याबरोबर तिने घरचे सर्व व्यवहार हाती घेतले आणि आपल्या नवऱ्यासकट सर्व दिरांना ती म्हणाली, आजपासून कोणीही रिकामी राहणार नाही. तुम्ही सर्वांनी पैसे कमवून माझ्या हातात द्यायचे आहेत. मग काय, सर्वजण मिळेल ते काम करू लागले आणि अर्थार्जन करू लागले. पण नव्या सुनेने त्यांची कधीही तुलना केली नाही आणि ती त्यांना नेहमी चांगल्या कामासाठी प्रोत्साहन देऊ लागली. त्यामुळे सर्वजण आनंदाने आणि नवीन उमेदीने जास्त काम करू लागले. सर्वात मोठ्या भावाने शेती करायला सुरुवात केली. एकाने शेतात तयार होणारी भाजी, फळे विकायला सुरुवात केली. एक जण गुरे पाळू लागला, तर एक जण आपल्या तिन्ही भावांना होईल तशी मदत करू लागला. त्याच गावातील राणीचा नवलखा हार एकदा हरवला. राजाने दवंडी पेटवली. ज्याला हा हार सापडेल त्याला 100 सोन्याची नाणी आणि जे त्याला शक्य आहे असे इनाम देण्यात येईल.
इकडे घराच्या छताची सफाई करताना सुनेला तो हार सापडला. कावळ्याने बहुतेक तो आणून टाकला असावा. तर ही जी घरची सून होती तिला तो हार सापडला. लाकूड तोड्या आपल्या सुनेला घेऊन राजदरबारी गेला. त्याचे भव्य स्वागत करण्यात आले. त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. हा बघा राजदरबार. आणि दवंडीत सांगितल्याप्रमाणे 100 सोन्याच्या मुद्रा देण्यात आल्या. पण अजून एक बक्षीस बाकी होते. राणी सुनेला म्हणाली, सांग तुला आणखीन काय हवे आहे? शक्य असेल तर आम्ही ते देऊ. सून हुशार होती. ती म्हणाली, तुम्ही 100 सुवर्ण मुद्रा दिलेल्या आहेत, यासाठी आम्ही आभारी आणि कृतज्ञ आहोत. माझी अशी इच्छा आहे की या गावात जेवढी घरे आहेत तेवढे दीप, तेवढाच कापूस आणि तेल मला देण्यात यावे. सर्वांना आश्चर्य वाटले, एवढ्या साध्या वस्तू ही मागत आहे. राणीने तिला ह्या सर्व वस्तू दिल्या आणि ते घरी परत आले. अर्थातच ही राणी आहे हे तुम्ही ओळखलं असेल, सिंहासनावर बसलेली राणी. 10 दिवसावर दिवाळी आली होती. सुनेने आपल्या घराच्या कानाकोपऱ्यात सर्व दीप पेटवून ठेवले. लाकूड तोड्याचे घर प्रकाशाने उजळले. अशा प्रकाशाने घरातील अलक्ष्मी कंटाळली आणि घराच्या बाहेर पडली. सुनेने ते पाहिले. इथे पाहिले हवं आहे, इथे पहिले झालेले आहे. आणि म्हणाली, जायचे आहे तर 7 पिढ्या परत येऊ नकोस. अलक्ष्मी म्हणाली, ठीक आहे, 7 पिढ्या येणार नाही. जशी अलक्ष्मी बाहेर पडली तशी नंतर प्रकाश पाहून लक्ष्मी तिथे प्रकट झाली आणि सुनेला म्हणाली, मला घरात येऊ दे. सून म्हणाली, अवश्य ये, पण 7 पिढ्या जाणार नाही असे वचन दे. लक्ष्मीने तसे वचन दिले. तेव्हापासून 7 पिढ्या पुरेल एवढा पैसा आमच्याकडे आहे असे म्हणणे सुरू झाले. ही कथा बरोबर पाहिले तर सरळ साधी वाटते, पण यामागचा आशय पुढे देत आहे. आपल्याला जमेल ते आणि जमेल तसे काम करत राहावे. लहान आणि मोठे काम अशी कामाची तुलना करू नये. मेहनत करणे जरुरीचे आहे.
जेव्हा संधी मिळते तेव्हा आपल्या बुद्धिमत्तेचा वापर करावा. सून राणीकडे आणखी सुवर्णमुद्रा मागू शकली असती, परंतु तिने मागितल्या नाही. तर तिने काय मागितलं? तेल मागितलं. सर्व गावामध्ये जेवढं तेल पुरेल, कापूस पुरेल आणि आपल्याकडे संपत्ती आली तरीही लहान मोठ्या माणसाचा आदर ठेवावा. तर हे 5 पॉईंट जे आहे हे तुमच्या लक्षात आले असतील. निष्कर्ष: लक्ष्मी केवळ पूजा पाठ आरती करून घरात स्थायी वास्तव्य करत नाही, तर जिथे धन मिळवण्यासाठी खरा पुरुषार्थ मेहनत केली जाते, तसेच सत्सत विवेकबुद्धीची वापरतात त्यांच्याकडे ती 7 पिढ्या वास्तव्य करून राहते. तर मित्रांनो, अशी ही रंजक कथा आहे. आशा करते तुम्हाला ही कथा आवडली असेल आणि ही कथा पाहायलाही तुम्हाला छान वाटलं असेल, मजा आली असेल. तर हा जो व्हिडिओ आहे तो सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. तर पुढचा जो व्हिडिओ असेल तो बहुतेक रत्नशास्त्रावरचा असेल. तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं की हे सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील. तर नवीन व्हिडिओ आणेपर्यंत, तुमच्यासमोर आणेपर्यंत धन्यवाद.